तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 15 ऑगस्ट. तर तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे आपल्या गावातल्या शाळेवरती चाललो आहे, मराठी शाळेवरती. सो मित्रांनो, आजचा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आपण शाळेवरचा कसा आहे ते आपण बघणारच आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आता जाऊयात शाळेवरती. तर मित्रांनो, आता मी आपल्या गावाच्या मराठी शाळेवरती आलेलो आहे आणि इकडे मग पटांगणात सर्व मुलं आणि आपले ग्रामस्थ मंडळी सर्व इकडे उभी आहे. तर आता आपण बघूयात आतमध्ये आजचा कार्यक्रम.
शाळा काल मला आम्हाला
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील.
यांना काही
तर मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होते, तर आपण बघूयात आजचा कार्यक्रम.
साजरा करायचा आहे. माझा परिचय माझे नाव दिगंबर पांडुरंग जुगाळे. माझा प्रॉपर जिल्हा आहे नांदेड आणि ही माझी पहिली शाळा आहे. आज आपल्याला स्वातंत्र्य दिन साजरा करायचा आहे. तर मी माजी सरपंच श्री सुनीलजी खळे आणि रमेशजी हुमे यांना विनंती करतो, त्यांनी कृपया पुढे या. यानंतर मी SMC अध्यक्ष श्री मनोजजी खळे यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचे हार घालून पूजन करावे. सोबत सर्वांनी. सर्व गावकऱ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. गावाध्यक्ष श्री अशोकजी शिगवण यांचे स्वागत करतो. महिला अध्यक्षा अंगणवाडी सेविका, शिक्षण तज्ज्ञ, शिक्षण कमिटी, माजी सरपंच श्री सुनीलजी खळे, तसेच रमेशजी हुमणे, ग्रामस्थ महिला, आशा सेविका, तसेच सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा बाणगंगा येथे सर्वांचं स्वागत करतो. आज 15 ऑगस्ट म्हणजे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. भारताला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष झाले. अगोदर आपल्या भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं. आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपण 3 वेळेस ध्वजारोहण करतो. एकदा 26 जानेवारी, दुसऱ्यांदा 15 ऑगस्ट आणि तिसऱ्यांदा 1 मे. 26 जानेवारी म्हणजे भारताला संविधान जेव्हापासून सुरुवात झाली, संविधान जेव्हापासून लागू झाले किंवा आपल्या कायद्यानुसार, आपण बनवलेल्या कायद्यानुसार आपलं राज्य लोकांनी तयार केलेल्या कायद्यानुसार लोकांनी चालवलेले लोकांसाठी राज्य ज्या दिवसापासून चालवण्यास सुरुवात झाली तो दिवस म्हणजे 26 जानेवारी. दुसरी गोष्ट म्हणजे 15 ऑगस्ट. भारताला स्वातंत्र्य होऊन 15 ऑगस्ट, भारत स्वतंत्र 15 ऑगस्ट 1947 झाला. त्याचं औचित्य साधून तो आपल्यासाठी एक राष्ट्रीय सण आहे. तो सण आपण साजरा करण्याचं काम हे 15 ऑगस्ट या दिवशी करतो.
असू दे, फिरू दे त्याला.
तिसऱ्यांदा म्हणजे 1 मे. 1 मे हा आपण ध्वजारोहण साजरा करतो. 1 मेला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्या अगोदर भारत स्वतंत्र झाल्यानंतर तेव्हा सुद्धा महाराष्ट्र हा गुजरात आणि महाराष्ट्र हे एकत्रित राज्य होते. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1960ला, 1 मे 1960ला झाली. त्याचे औचित्य साधून आपण महाराष्ट्र दिन साजरा करून त्या दिवशी झेंडा फडकवत असतो. असे आपले राष्ट्रीय सण, राज्य सण हे आपण मोठ्या उत्साहात साजरे करतो. 15 ऑगस्ट 1947 भारत स्वतंत्र होण्याला यामागे खूप मोठा इतिहास आहे. खूप मोठ्या लोकांनी बलिदान दिले, खूप मोठ्या लोकांनी त्याग केला, खूप मोठ्या लोकांनी फासावर चढले. त्यांचा हा आज स्मरण करण्याचा दिवस आहे. त्यांचा आपण आज स्मरण करून त्यांच्या प्रती एक आदराची भावना व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस आपण हा साजरा करत असतो. त्याच अनुषंगाने आपण झेंडावंदन हा साजरा करत असतो. अशा प्रकारे आजचा आपण झेंडावंदन इथे साजरा करूया.
आज आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन आहे. या निमित्ताने आजचे झेंडावंदन आपल्या हस्ते व्हावे ही नम्र विनंती.
ऐकत आहे, फिरू दे त्याला इकडे जरा. तू ऐकायचं नाही पोरगा. येईल तो फिरून.
सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे. एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति दर्शाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, गली गलीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, लयाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे हे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ संविधान के लिए तैयार. संविधान शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जा, स्थिती, समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राचे स्थान एकात्मता यांच्या नागरिक बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्प करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे
हे पार्थ.
करीत आहोत. जय हिंद.
एक साथ समर्पित शुरू करेंगे, शुरू कर.
झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकतवरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकतवरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. लढले गांधी याच्याकरिता, टिळक नेहरू लढली जनता, समर धुरंधर वीर खरोखर अर्पून गेले प्राण. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जयगीता, हिमालयाच्या उंच शिखरावर फडकत राहील शान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती, दुर्वी आमच्या मधली नाती, एकनाथ करतो भारताचा अभिमान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. गगनावर सागर तीरी, सरसर करती लाटा लहरी, जय भारत जय जय भारत जय गाथा जयगान. करीतो.
आम्ही प्रणाम याला करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकतो वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला करीतो आम्ही प्रणाम.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
ही मागं कुठे आली? चल बाबू कुठे गेला?
वंदे मातरम, मातरम, वंदे मातरम. स्वतंत्र दिनाचा विजय असो. स्वतंत्र दिनाचा विजय असो. स्वतंत्र दिनाचा विजय असो. गंगा नदी का बहता पानी, हमें हिंदुस्तानी.
ढोपराच्या खाली होतं बोलतो.
हमें हिंदुस्तानी.
दिसला दिसला. हाय.
दिसतोय दिसतोय, हा दिसतोय दिसतोय.
20x जाणार झाला असता.
हा दिसतोय.
जेवढा झूम मारून तेवढा हे होईल.
तरी पण दिसतंय.
चंद्राला झूम करत होतं.
म्हणजे काय गेला गेला आता नाही दिसणार. हा मध्ये आहे.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. भारत माता की जय. स्वतंत्र दिनाचा
सार्थक, तुझ्या घोषणा दे ना. सार्थक, तुझ्या घोषणा.
हिंदुस्थानी.
1 रुपया चांदीचा.
सहर्ष शब्दसुमनाने स्वागत करतो. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
घ्या, पकडा.
आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या स्वातंत्र्य दिनाविषयी दोन शब्द बोलणार आहेत, मनोगत व्यक्त करणार आहेत. त्यांचं कौतुक करण्यासाठी तुम्ही ते थांबलात, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो. आणि आपल्या शाळेचे SMC अध्यक्ष मनोज भाऊ खळे यांचे शब्दसुमनाने स्वागत करतो. माजी दोन्ही सरपंच साहेब, तुंबे साहेब आणि खळे साहेब यांचे शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि आपल्या समस्त गावकऱ्यांचं येथे शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि आमच्या मुलांच्या दोन शब्द ऐकण्यासाठी तुम्ही जे थांबलात, त्यांना मी अशी विनंती करतो की आता एक एक जण येऊन आपले दोन दोन शब्द, मनोगत आपले व्यक्त करायचे आहे. पहिल्यांदा येतील सार्थक भावे जाधव, इयत्ता दुसरी.
माझे नाव सार्थक भावेश जाधव आहे. मी इयत्ता दुसरीचा आहे. आता मी तुम्हाला दोन शब्द बोलून माझे भाषण पूर्ण करणार आहे. आज आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन करण्यासाठी आपण इथे जमलो आहोत. आपला भारत देश 1947 रोजी भारतीय स्वातंत्र्य झाला होता. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. दिन आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. 15 ऑगस्ट आपल्या स्वातंत्र्य सैनिकांची आठवण करून देतो. हा आपला राष्ट्रीय सण आहे. या दिवशी शाळेत झेंडावंदन साजरा करतात. या दिवशी देशभक्तिगीते म्हटली जातात. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सर्वांनी मोठ्या आवाजात बोला. आपण बिस्किट, चॉकलेट भरपूर खाल्ले, जरी घोषणा जास्त दिल्या असल्या तरी. यानंतर इयत्ता चौथीमधून ऋषभ सुजन खळे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव ऋषभ सुजन खले, इयत्ता चौथी, शाळा बाणगंगा. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीर सैनिकांनी बलिदान दिले. त्या वीरांना आपण वंदन करूया. हा दिवस आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा आहे. मला माझा देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
यानंतर इयत्ता चौथीमधून प्रीत कमलाकर खळे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रीत कमलाकर खले आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना नमस्कार. माझे नाव दुर्वा संदीप जाधव. मी इयत्ता चौथीत शिकते. आज 15 ऑगस्ट. आपण भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीर सैनिकांनी आपले बलिदान दिले. आपले बलिदान दिले. या वीरांना आपण वंदन करूया. हा दिवस आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा आहे. मला माझा भारत देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
यानंतर इयत्ता पाचवीमधून वेद संदेश खळे.
मेरा नाम वेद संदेश खले है. मैं इयत्ता पाँचवीं में हूँ. मेरे स्कूल का नाम रायगढ़ जिला परिषद शाला बाणगंगा है. गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे भाई और बहनों, सभी को मेरा प्यार भरा नमस्कार. सबसे पहले आप सभी को स्वतंत्रता दिवस की हार्दिक बधाई. 15 अगस्त भारत देश के सौभाग्य व सम्मान का दिवस है. यह हमारा राष्ट्रीय पर्व है. 15 अगस्त 1947 को अपना भारत ब्रिटिश शासन से मुक्त हुआ था. तभी से सभी भारतवासी इस दिन को स्वतंत्रता दिवस के रूप में मनाते हैं. अपने देश को आज़ाद करने के लिए बहुत से क्रांतिकारी सेनानियों ने अपना बलिदान दिया है, जैसे महात्मा गांधी, पंडित नेहरू, मंगल पांडे, लोकमान्य तिलक, सुभाष चंद्र जैसे सैकड़ों स्वतंत्रता सेनानियों ने अपना बलिदान दिया है. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
गीता सुजन खळे.
Good morning everyone. My name is Rupa. Today is 15 August. At first I wish you all a very happy Independence Day. Independence Day is national festival of our country, and 15 August 1947 India became independent from British rule. Our great freedom fighters devoted their life for the independence of our country. We should feel be grateful to our freedom fighters. We should feel proud to be Indian. Jai Hind, Jai Bharat.
Good morning everyone. My name is Rakhi. Today is 15 August. We are celebrating our Independence Day. On this day in 1947, India became from British rule. I am very proud to be an Indian and I love my country very much. Happy Independence Day to all. Jai Hind, Jai Bharat.
यानंतर विद्यार्थ्यांचे मनोगत येथे समाप्त झाले आहे. नमस्कार सर्वांना. मला खरं तर काही सुचत नाही काय बोलायचं, काय नाही, काहीच नाही सुचत. मी भरपूर अगोदर बोललेले, पण असं नाही जबाबदारीनं बोलणं आणि एक विद्यार्थी म्हणून किंवा कॉलेजच्या याच्यामध्ये म्हणा, आमच्या कॉलेजच्या याच्यामध्ये बोलणं ते वेगळं, आणि आज शिक्षक म्हणून आणि एक मार्गदर्शन करणं, जबाबदारीनं बोलणं असं कधी झालेलं नाही.
नवीन नवीन
आणि बोलणं आलं तरी असं एकदमच की मॅडम काल सुट्टीवर गेले आणि मला आज म्हणजे सुरुवातीपासून जे नेमकं नियोजन काय आणि गावचं नियोजन हे मला काहीच माहिती नव्हतं. मला नंतर जसं जसं पुढं आपण प्रभात फेरी काढू तसं तसं मला नवीन नवीन समजत होतं की असं असं आहे, असं असं आहे. त्याबद्दल समजून घेतले मला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दुसरी गोष्ट, कार्यक्रम खूप छान झाला. खरंच मुलांनी केला, तुम्ही करून घेतला, मी काहीच केलं नाही. आणि असा कार्यक्रम, मी कार्यक्रम अटेंड केले, गेलोय कार्यक्रमाला, पण असा कार्यक्रम बघितला पण नव्हता, बघितला नाही. तो कार्यक्रम खूप छान झाला. आणि विद्यार्थ्याबद्दल आणि शाळेबद्दल बोलायचं तर विद्यार्थी खरंच खूप छान आहे. याच्यात माझा काही वाटा नाही, मी आहे 4 महिने झाला आलोय, पण खूप अगोदरपासूनच खूप हुशार आहे विद्यार्थी. हे आपल्या गावच्यांना म्हणा किंवा कोणाला, कोणत्याही शाळेत जाऊन शिक्षकाला विचारा, त्या शिक्षकाला की बाणगंगेचे विद्यार्थी कसे आहेत ते सांगतील. आणि खरंच विद्यार्थी चांगले आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये गेल्या वर्षी आपल्या शाळेचा प्रथम क्रमांक होता, परंतु शैक्षणिक सुविधामध्ये आपला नंबर 1 आला केंद्रामध्ये, परंतु जे भौतिक सुविधा याच्यात आहे त्याच्यामध्ये आपले मार्क कटले, म्हणून ते आले नाहीत. नाहीतर मग आपली शाळा 1 नंबर होती, कारण पुरस्कार घ्यायला मीच होतो. आणि सर्वांनी बोलले की बाणगंगा ही शाळा खरे तर प्रथम यायलाच पाहिजे होती आणि बाणगंगेचं हे आहे, तो बाणगंगेचा हक्क आहे आणि मुलं हुशार आहेत. तिसरी गोष्ट, मी येथे शाळेमध्ये आल्यापासून बागदांडा, हरेश्वर, कोरवडे ह्या तीन पण शाळा 3-3 दिवस चालवण्यासाठी गेलेलो. दांड्यावरचे पण मुलं बघितलेत, हरेश्वरचे तर मुलं बघितलेत आणि कोरवडेचे पण बघितले. आता मी कोणाचं असं बोलत नाही की ह्या शाळेचे चांगले, त्या शाळेचे चांगले, हा त्याला अजून वेगळा अर्थ होईल, परंतु ह्या मुलांसारखी गुणी मुलं कुठंच नाही. इथं जे सुख आहे ते कुठंच सुख नाही, कुठंच नाही सुख. मला बऱ्याच जणांनी म्हणलं की तुम्ही मारळला शिक्षक कमी होते की मारळला तुम्ही येऊन जा, कारण त्यांचा मला सांगण्याचा उद्देश कसा होता की तुम्हाला 2 किलोमीटर कमी पडेल वर चढण्यासाठी. मी म्हणलं 2 किलोमीटरसाठी मला 8 तास याच्यामध्ये घालायचं नाही. मला ह्या मुलांसोबत जे अटॅचमेंट, एवढी लवकर अटॅचमेंट कधीच झालेली नव्हती. या मुलांमध्ये राहून हे आम्हाला समजले, मुलं समजून घेतले, मुलं हुशारच आहेत. ह्यांना 1 तास 2 तासात तुम्ही किती लिखाण काम द्या, समजून सांगायचं काम द्या, ते पूर्ण काम झाल्याशिवाय कोणीच उठणार नाही, म्हणजे कोणीच उठणार नाही. ह्यांनी अभ्यासाला एकदम परफेक्ट आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. आणि दुसऱ्या शाळेमध्ये पण मी गेलोय, अशी मुलं नाहीतच नाही. तिथे भौतिक सुविधा एवढ्या आहेत, त्यांना खेळायचे साहित्य एवढं आहे, एवढं म्हणजे ते हे खेळू का ते खेळू, ते खेळू का हे खेळू असं आहे. परंतु पुस्तकी नॉलेज ह्या मुलांना एवढं कुठंच नाही, कुठंच नाही. आणि मी म्हणतो जसं बाणगंगा मारळ आणि हरेश्वरला पाणी पाजते तुमच्या धरणाचं, तसेच हे हायस्कूलला ज्या मुलांना पाणी पाजणारी मुलं आहेत तिथे जाऊन हे मी 100% सांगतो, तिथे बाणगंगेचा विद्यार्थी हा ओळखून पडणार म्हणजे पडणार. आपल्या शाळेमध्ये भरपूर खूप खूप हुशार मुलं आहेत. ह्यांचं श्रेय अगोदरच्या शिक्षकांना, शिक्षिकांना, मॅडमना हे जाते. मॅडमनी भरपूर मेहनत करून घेतली. मॅडमची शिकवण्याची मी पद्धत बघितली, मॅडमकडनं मी एक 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 पद्धत त्यांच्याकडनं पण सांगितली, ते मुलांना सांगितले कसं शिकवायचं काय नाही, मुलांना कसं काय टॅकल करायचं ते भरपूर सांगितलंय. आता दुसरी गोष्ट राहिली तुमच्या गावचा सहभाग किंवा गावची मदत. मॅडमनी खूप खूप असं सांगितलं की गाव खूप छान आहे, गाव हे समजून घेणार आहे, त्याच्याबद्दल काही विशेष नाही. फक्त एक सांगितलं, आता मॅडमनं सांगण्यापेक्षा मी पण बघितलंय की एकदा जरी मॅडमनी मेसेज टाकला ग्रुपवरती किंवा सांगितलं की पालक मिटिंग आहे, खरंच पालक येतात. सर्व ज्यांचे पालक आहेत ते पालक येतात, कामाला मदत करू लागतात. कोणी कोणाच्या घरी जाऊन काम करत नाही, इथं येऊन मनसोक्त काम करतात, आपलं म्हणून काम करतात, आपल्या घरी काम करतोय म्हणून काम करतात. नाहीतर आज कोणी कोणाच्या घरी असं माणूस बोललं तरी बोलायला वेळ नसतो कोणाला, किंवा बोललं तरी कोणी बोलायला जात नसते. तरी ते भरपूर भरपूर मदत करतात, त्याबद्दल मी शतशः आभारी आहे, खूप खूप आभारी आहे. जेव्हा मी मदत लागेल तेव्हा मी हक्कानं तुमच्याकडे येईल.
आणि जेव्हा माझं चुकल किंवा माझं काही चुकत असेल, लहान भाऊ म्हणून म्हणा, मुलगा म्हणून म्हणा, बरोबरीचा म्हणून म्हणा, मार्गदर्शन करा, सांगा, त्याच्याबद्दल मी ऐकून घ्यायला तयार आहे, त्याच्यामध्ये मी सुधारणा करेन. एवढंच मी बोलेन, याच्यापेक्षा जास्त मला अनुभव नाही. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर मित्रांनो, आजचा संपूर्ण कार्यक्रम तुम्ही पाहिलातच की लहान मुलांनीसुद्धा खूप चांगली भाषणं केली. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, कमेंटसुद्धा नक्कीच करा आणि आजची ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.